आज आपण आकारांची ओळख आणि त्यावर चालणे उपक्रम घेणार आहोत, आहे का नाही? चला, तो कोणता आकार आहे? त्रिकोण. हा कोणता आकार आहे? चौकोन.
चौकोन.
आणि तो गोल.
गोल.
छान. चला आता त्या त्रिकोणावर चालायचं रेषेवर. हा, छान. टाळ्या वाजवा सगळ्यांनी. Very good. आता चौकोनावर चालायचं. चला, चौकोनावर चालायचं बरोबर रेषेवर. Very good. टाळ्या वाजवायच्या तुम्ही, टाळ्या वाजवा. छान, टाळ्या वाजवा जोरात. बस. चला आता त्या गोलावर कोण चालतंय? चला गोलावर दुसरे एक जण या. चला गोलावर कोण? चल नटू, चल रोशनी. गोलावर चालायचा व्यवस्थित, रेषेवर चालायचं. हा गोल. छान, व्हेरी गुड. टाळ्या वाजवा सगळ्यांनी. छान छान, टाळ्या वाजवा. हा चला बसा. चल कृष्णा, कृष्णा ये, या चौकोनावर चालायचं तू, चल. छान, व्हेरी गुड. चला टाळ्या वाजवा. छान छान, बस. चला आता दुसरे जण या. चला, चल माऊली, त्रिकोणावर चालायचं, त्रिकोणावर चालायचं. कोण? हा त्रिकोण, रेषेवर चालायचं व्यवस्थित. व्हेरी गुड, छान. टाळ्या वाजवा. हम्म. चला आता चू, चला सृष्टी उठ, सृष्टी चल पुढं. त्या गोलावर चालायचं, गोलावर. चला चल पटकन, गोल गोल गोल. चला त्या रेषेहून पटपट चालायचं. छान, टाळ्या वाजवा सगळ्यांनी. चिव कोणत्या आकाराहून चालली? गोल, त्रिकोण, चौकोन, गोल. व्हेरी गुड, छान. टाळ्या वाजवा सगळ्यांनी.